असा व्हिडिओ सुरू करा.
राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज रविवार आहे आणि रविवारी जवळा बाजार इथला बाजार असतो बैलांचा. तर हा जवळा बाजार हा हिंगोली जिल्ह्यामध्ये भरतो. बघू शकता तुम्ही, हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळा बाजार येतो. या दादाच्या बैल जोड्या येतात. दादा, काय सांगितलं किंमत बैल जोडीची त्या?
यायचे 2.10 सांगायचे.
2,10,000.
हो.
बरं बरं. आणि कामाची गॅरंटी?
सगळी सगळी गॅरंटी.
सगळे कामाची गॅरंटी, मारण्याची गॅरंटी सगळे.
सगळी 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 गॅरंटी, सगळी गॅरंटी.
बरं बरं. आणि किती दात केलेले त्यांनी?
चार चार दात आहेत.
बघू शकता मित्रांनो, चार चार दात केलेले आहेत आणि 2,10,000 सांगायले. याच्यामध्ये काय कमी जास्त होईल ना?
होईन होईन होईन, कमी जास्त.
व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल.
व्यवहाराला बसलेलं होऊन जाईल, कमी राहील.
ठीक आहे. आणि या जोडीची?
यायचे 1.25 लाख.
त्या जोडीची 1.25 लाख.
दोन दात चार दात आहेत.
दोन दात चार दात. आणि कामाला कोणत्या हाणले?
सगळ्या सगळ्या कामात चालू आहेत.
सगळ्या कामाला चालू आहेत. यांची पण सगळी समजा गॅरंटी, खात्री समजा.
सगळी सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
बरं, बघू शकता मित्रांनो. आणि या जोडीची?
यायचे 1.25 लाख.
या जोडीची पण 1.25 लाख.
1.25 लाख.
बर. आणि हे दातामध्ये आलेले आहेत का?
नाही नाही नाही, सहा सहा आहेत.
सहा सहा दात आहेत का?
हम्म.
बर बर. सहा सहा दात आणि सगळ्या कामाची गॅरंटी मित्रांनो, मारण्याची कामाची गॅरंटी बघू शकता तुम्ही. आणि दादा, या जोडीची?
यायचे का 1.15.
1,15,000.
हम्म.
बर, बघू शकता मित्रांनो. याचे काय दात आहेत?
ते एक दोन दात, एक आदत आहे.
दोन दात आहेत आणि एक आदात आहे. बघू शकता मित्रांनो, गोरे बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत.
हम्म.
आणि तुम्हाला दादा जवळ या खात्रीशीर भेटणार आहे तुम्हाला बैल. दादा, तुमचं एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोविंद जगन्नाथ गव्हाणे, राहणार भोगा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हा. बर.
हम्म.
बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता जोड्या तुम्ही, लाल कंधार मध्ये येते. बघू शकता तुम्ही. ते जवळा बाजार कोण्या येते एकदा सांगा नाही एकदा.
का?
जवळा बाजार आहे कोण्या ठिकाणी येते एकदा सांगा.
जवळा बाजार हा हिंगोली परभणी रोडवर आहे.
बर.
हम्म.
बघू शकता मित्रांनो, जवळा बाजार हे परभणी हिंगोली रोडला आहे.
हम्म. हम्म.
तर ज्यांना कोणाला समजा खरेदीसाठी बैलांना यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता दर रविवारी.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद.